मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार ज्योतिष ग्रंथाप्रमाणे pitrudosh हा सर्वात मोठा दोष मानला जातो. यापासून पीडित व्यक्तीचे जीवन कष्टदायक असतं. ज्याच्या कुंडलीत हा दोष असतो त्याला पैशाचा अभाव असतो, त्याला मानसिक ताणाला सामोरे जावे लागते. मित्रांनो, pitrudosh दूर करण्यासाठी महागडे उपाय सांगण्यात येतात, पण कोणी एवढं खर्च करण्यात सक्षम नसतं. तर काही सोपे उपाय आणि स्वस्त उपाय करून याचा प्रभाव कमी केला जाऊ शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे pitrudosh शांतीसाठी सोपे उपाय कोणते. मित्रांनो, कुंडलीत pitrudosh असल्यास त्या व्यक्तीने घरातील दक्षिण दिशाच्या भिंतीवर आपल्या स्वर्गीय नातेवाईकांचा फोटो लावून त्यावर हार चढवावा आणि प्रार्थना करावी. दक्षिण दिशेलाच आपल्या वडीलधारे किंवा आपल्या पितृंचा फोटो लावावा. याने सुद्धा पितृ प्रसन्न होतात आणि pitrudosh नाहीसा होतो. मित्रांनो, स्वर्गीय नातेवाईकांच्या निर्वाण तिथीवर गरजू लोकांना किंवा ब्राह्मणाला भोजन करवावे. भोजनात मृतात्माचा आवडता पदार्थ सामील करावा. आता पितृपक्ष सुरू आहे. पितृपक्षामध्ये तुमचे पितृ, तुमचे पूर्वज, तुमचे नातेवाईक ज्या तिथीला वारले होते त्या तिथीला तुम्ही दानधर्म करा. त्यांचा आवडता पदार्थ करून तो दानधर्म करा. याने सुद्धा पितृ तृप्त होतात. मित्रांनो, त्यांच्या तिथीवर शक्य नसल्यास तुम्ही गरीब लोकांना पितृपक्षात कोणत्याही दिवशी कपडे आणि अन्न तुमच्या पितरांच्या नावाने दान करावे. याने सुद्धा pitrudosh दूर होतो. मित्रांनो, पिंपळाच्या झाडावर दुपारच्या वेळेस जल, फूल, अक्षता, दूध आणि गंगाजल आणि त्यासोबत थोडे काळे तीळ चढवल्याने स्वर्गीय नातेवाईकांच्या आपल्या पितृंचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घेतल्याने पितृ प्रसन्न होतात आणि pitrudosh दूर होतो. मित्रांनो, संध्याकाळी दिवा लावून नागस्तोत्र, महामृत्युंजय मंत्र, रुद्र सूक्त आणि पितृस्तोत्र व नवग्रह स्तोत्राचा पाठ करावा. pitrudosh काही दिवसातच नाहीसा होतो. मित्रांनो, सोमवारी अंघोळ करून, सकाळी अंघोळ करून नंग्या पायांनी शिवमंदिरात जाऊन आकड्याचे एकवीस फुलं, कच्ची लस्सी, बेलपत्र, कच्ची लस्सी म्हणजे ताक, बेलपत्र वाहून शिवाची पूजा करावी. एकवीस सोमवार हा नियम केल्याने pitrudosh लगेचच दूर होईल. मित्रांनो, दररोज इष्ट देवता आणि कुलदेवताचे पूजन केल्याने सुद्धा pitrudosh दूर होतो. मित्रांनो, तुम्ही एखाद्या गरीब कन्येचा विवाह लावल्याने किंवा एखाद्या रुग्णाला मदत केल्याने सुद्धा pitrudosh दूर होतात. रस्त्यावर लोकांसाठी पाण्याच्या पिण्याची सोय केल्याने सुद्धा या दोषापासून मुक्ती मिळते. किंवा पिंपळाचे किंवा वडाचे झाड आपण अवतीभोवती लावल्याने सुद्धा pitrudosh दूर होतात. किंवा पूर्वजांच्या नावावर मंदिर, शाळा, धर्मशाळा निर्माण करण्यासाठी हातभार थोडाफार लावल्याने किंवा त्यांच्या नावाने मदत केल्याने सुद्धा pitrudosh दूर होतात. तर हे सोपे उपाय आहे जे पितृंना शांत करतात, पितृंना प्रसन्न करतात आणि pitrudosh दूर करतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.